संतोष_पवार यांच्या या उमेदवारीच्या अनुषंगाने जनतेला काय आवाहन करा?
आजपर्यंत पनवेलमध्ये जे काही झालं आहे, 3 निवडणुका, त्या फक्त धनशक्तीवर झालेल्या आहेत आणि आजसुद्धा हे धनशक्तीचे उमेदवार उभे आहेत. माझं म्हणणं असं आहे की पनवेलची आजची परिस्थिती मी येताना पाहिलं, प्रचंड ट्रॅफिक जाम, नंतर रस्त्यावरती असणारं प्रदूषण. एक काळे मुंबईमधून माणसं पनवेलला यायची कारण प्रदूषणमुक्त पनवेल होतं. आज याची एवढी म्हणजे वाईट परिस्थिती आहे, कारण जिकडे तिकडे नुसती डेव्हलपमेंट चालली आहे आणि या डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे अनेक बिल्डर इतर सर्व चालू आहे, परंतु ह्याचं जे काही पूर्वी पनवेलमध्ये मोठ्या इंडस्ट्रीज होत्या, इतर होतं, ते आता हद्दपार झालं आहे. पनवेलच्या लोकांना नोकऱ्या मिळत नाहीत, उद्योगधंदे इथून निघून गेलेले आहेत आणि यामुळं आज खऱ्या अर्थाने इथं बेकारीचा प्रश्न आहे. आणि आज जो आम्ही उमेदवार दिला आहे संतोष_पवार, हा एक वेगळा उमेदवार आहे. तो 99% समाजकार्य करणारा आणि 1% राजकारण करणारा आहे. आणि त्या 99% आज त्याने 2-2 वृद्धाश्रम चालवतोय. रस्त्यावरती कोणी गरीब माणूस असाच पडलेला असेल तरी तो त्या वृद्धाश्रमात घेऊन येतो, त्याची सेवा करतो, आंघोळ पांघोळपासून सर्व जेवण खावण अशा पद्धतीने हा काम करणारा माणूस खऱ्या अर्थानं हा एक वेगळ्या प्रकारे समाजकार्य करणारा हा माणूस आहे. आणि आमचं मत असं आहे की अशा माणसाला जर आपण आमदार बनवलं तर ह्या पनवेलचं ज्या पद्धतीने अनाथ लोकांना आश्रय देतो, ह्या पनवेलला जर त्याने निवड झाली तर तो पनवेलचं भलं केल्याशिवाय राहणार नाही. पनवेलला खऱ्या अर्थानं एक अत्यंत चांगलं स्मार्ट सिटी अशा पद्धतीने बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आम्ही या इथं एक जनसेवक, धनशक्तीच्या विरुद्ध जनसेवक म्हणून आम्ही संतोष शरद पवार यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. आणि आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण ह्या पैशावरती आज आपण पाहतो की पैशाची काय किंमत हो. म्हशीला आज आपला शेतकरी म्हस विकत घ्यायला गेला तर 1 लाख रुपये लागते, गाडं विकत घ्यायला गेलं तर 50,000, आणि आम्ही आमची किंमत 1000-2000 रुपये करतो. ही अत्यंत शर्मेची, म्हणजे माणसाने आपली किंमत एवढी कमी केली, ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. त्यामुळं तुम्हाला दिलेल्या मतदानाचा अधिकार हा अत्यंत मोठा आहे, त्याची किंमत आज करता येणार नाही एवढा मोठा आहे. उद्या हे लोक आज तुम्हाला का पैसे देतात तर मताचा अधिकार जो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या देशातल्या गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा मताचा अधिकार मिळाला पाहिजे, प्रौढ मतदान हे बाबासाहेबांनी झगडून तुम्हाला मिळवून दिलेलं आहे, त्याचा योग्य वापर करा आणि खराखुरा तुमचे प्रश्न तुमच्या समस्या याच्यावरती निवारण करणारा, तिथं विधानसभेमध्ये मांडू शकणारा असा माणूस तुम्ही निवडून दिला पाहिजे, अशी आमची या इकडच्या पनवेलच्या समस्त या ग्रामीण असतील किंवा शहरामधल्या लोकांना मागणी आहे. तेव्हा असा हा जो होतकरू तरुण आहे आणि खऱ्या अर्थानं समाज कार्याला वाहून घेतलेला आहे, अशा माणसाला आपण निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती मी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि या इथं असणाऱ्या आरक्षणवादी आघाडीच्या वतीने करतोय. आज आरक्षणामध्ये जवळजवळ 80% लोक या महाराष्ट्रात येतात. 52% OBC आहेत, SC मधले 13%, 60% ST मधले असे 72%. त्यानंतर आमचे मराठा बांधव जे उद्या आरक्षणामध्ये येणार त्यांनी सुद्धा या आरक्षणवादी आघाडीमध्ये सामील व्हावं. अशा पद्धतीने 80%च्या आसपास असणारा हा संपूर्ण मोठा वर्ग आहे, त्या सर्वांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं संतोष पवारांच्या मागे उभं राहावं. कारण आज आरक्षण संपत आहे, आज खाजगीकरणाचं वारं चालू आहे, कंत्राटी सिस्टीम आलेली आहे, सरकारी उद्योग बंद केले जात आहेत, हे सर्व आपल्या डोळ्यांना बघितलं जात आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की यासाठी आपला माणूस, हक्काचा माणूस निवडून द्या. नाही तर पैसे घेऊन आपण निवडून देता, नंतर त्यांचं 5 वर्ष ते तुमच्याकडे चौकशीला सुद्धा येत नाही किंवा तुमच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडायला येत नाही. हे कुठेतरी बदला, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर, पनवेलमध्ये रस्त्याचे प्रश्न आहेत, प्रदूषणाचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, असे कुठले प्रश्न घेऊन तुम्ही पनवेल
नाही, या इथे अनेक प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहेत, रस्त्यांचा प्रचंड प्रमाणामध्ये पोल्युशन, गाड्या अति झालेल्या असल्यामुळं रोड नाहीत, प्रचंड म्हणजे हे सर्वच प्रश्नावरती रिपब्लिकन सेना खऱ्या अर्थानं या सर्व प्रश्नावरती आवाज उठवेल आणि आमचा उमेदवार हा विधानसभेमध्ये याच्यावरती आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी म्हणून किंवा जाती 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 धर्मामध्ये पण इथे तेढ निर्माण करण्याचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती सुद्धा लोकांमध्ये सहचार्य, सामंजस्य आणि मैत्री भावना आणि देशाप्रती आम्ही भारतीय आहोत अशा पद्धतीची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि खास करून या उमेदवाराच्या वतीनं केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
सोशल मीडिया में आप प्रख्यात व्यक्तिमत्व है, जनता को क्या बताएंगे संतोष जी पवार को वोटिंग देने के बारे में आप क्या बताएंगे जनता को कि इनको ही वोटिंग करोगे?
जनता को मेरा यही एक सिंपल सा मैसेज है, वोट सबका एक अथॉरिटी है. ये अथॉरिटी देने वाले पर्सनालिटी डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी वाहेगुरु. अब रिपब्लिकन सेना से ही वाहेगुरु ये कैंडिडेट जो खड़ा है, ये वाहेगुरु जो अपना भाई बैकग्राउंड, एक बैकग्राउंड जो सेवा करता है, जो बंदा सेवा करता है उसके साथ हम हमेशा खड़े रहेंगे। भाई, चिन्ह है ये सिलेंडर। तुम अपना एक वोट सही चीज पे डालोगे वाहिगुरु, अगर ये सिलेंडर पे डालोगे ना तो ये सही जगह पे विधानसभा में गजेगा। यानी वहां पर जब ये बोलेगा तो सड़क में खड्डे नहीं दिखेंगे, पोल्यूशन शायद कभी ना दिखे, शायद कोई मस्जिद का नमाज को रोके, कोई तुच्चा सा राजनीति नहीं होएगा, इंसानियत का सेवा होएगा। क्योंकि जो बंदे ने एक आश्रम के सहारे इतने, मतलब मेरे सामने की बातें कईयों को वाहिगुरु उठाते, सफेद कपड़े में येलो हो जाएंगे, लेकिन इतना निष्काम सेवा करता है। जब ये कुछ नहीं होके इतना सेवा कर रहा है, अगर एमएलए बन गया तो सोचो किस लेवल का सेवा करेगा, सोच के देखो। और एक बात, बिना कुछ सोच, बिना कुछ मतलब बोलते ना स्वार्थ नहीं रखकर बंदा खड़ा है। और जिस पार्टी से बिलोंग करते हैं वो पार्टी is doctor Baba Saheb Ambedkar ji का वाहिगुरु सेना, रिपब्लिकन सेना। तो मेरा रिक्वेस्ट है, और ये जो रिपब्लिकन सेना है डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी है वाहिगुरु, इनका सेवा को कभी ना भूलना। एक टाइम था वाहिगुरु, क्या कुछ नहीं देखना पड़ा है समाज को। एक समाज को हमेशा खड़ा नहीं करते थे, कभी सर पे ये, कभी पीछे झाड़ू, वो सबको एक कलम से गायब कर दिया है। छे हम नहीं इस चीज को मानेंगे। वो पावरफुल पर्सनालिटी ये फोटो पे ही दिखेगा ना। एक तरफ छत्रपति शिवाजी महाराज है तो एक तरफ डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी है। तो मेरा रिक्वेस्ट है, वोट बेचो ना, चंद पैसों के लिए ना बिको ना, क्योंकि तुम जो वो पैसा लेंगे ना, 5 साल के बाद ही तुमको वो चेहरा वापस दिखने वाला है। मात्र 2000, 2500, सोचो जरा। सही वोट सही इंसान को चुनाव और सच में देश का विकास तुम्हारे हाथ में ही है। ये ना सोचो तुम्हारे हाथ में नहीं, तुम्हारे हाथ में ही है। अब तुमको तुम्हारा डिसीजन लेना है वाहिगुरु। मेरा तो डिसीजन ये है, सिलेंडर पे अपना वोट है वाहिगुरु।
सेवाभावी कार्य करता करता आपण राजकारण आणि समाजकारण याची जोड घालून आता आपण आमदारकी लढवत आहात. कशा प्रकारचा जनतेला संदेश द्याल, काय जनतेच्या अपेक्षा आपण पूर्ण कराल?
पनवेलमध्ये तर अनेक अशा समस्या आहेत त्या मला ना असं वाटतं त्या एवढ्या मोठ्या आहेत, खूप छोट्या छोट्या समस्या आहेत. परंतु ह्या इकडतील ज्या राजकारण्या लोकांनी त्या समस्यांना मोठ्या केलेल्या आहेत. आज पनवेलमध्ये वाढती लोकसंख्या आहे तर साहजिक आहे ट्रॅफिक होणारच, पण इकडच्या जे प्रस्थापित जे लोक आहेत किंवा जे आमदार आहेत या लोकांनी अजिबात नियोजन केलं नाही. आज लोक पनवेलकरांना त्रस्त झाले या ट्रॅफिकमुळे, या रस्त्यावरती खड्ड्यांमुळे, या लोकांना एक सुंदरसा असा फुटपाथ नाही मिळत आहे आजपर्यंत.
म्हणजे चालायला लोकांना त्या रस्त्यावरती चालायला लागतं लोकांना. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज पाणीचा प्रश्न एवढा मोठा पाणीचा प्रश्न निर्माण झाला आहे पनवेलमध्ये. आज एवढी वाढती लोकसंख्या आता होते पनवेलमध्ये, पण पाणीचा प्रश्न अजिबात या लोकांनी तिथे दुर्लक्ष केलं आहे आणि फक्त इथे महानगरपालिका आणून ठेवलेली आहे, पण त्या महानगरपालिकेने त्या काहीच असं देऊ केलं नाही. आज पनवेलमध्ये बघा, सिडको आणि महानगरपालिका अक्षरशः ह्या नागरिकांकडून दोघेही टॅक्स वसूल करतायत. कशामुळे दोघे टॅक्स वसूल करतायत? आज सिडकोला पण लोक टॅक्स भरतायत आणि महानगरपालिका पण जबरदस्ती टॅक्स देते. वास्तविक पाहता इथे महानगरपालिका आली नाही पाहिजे. जे सिडको व्यवस्थित चालत होतं, पण आज लोकांना अक्षरशः या लोकांनी स्वतःचा स्वार्थ पाहून इथे महानगरपालिका आणून आज लोकांचा अक्षरशः छळ करतात.
आपलं सेवाभावी कार्याला जात, पंथ, धर्म काही नसतं. एक वेळ इतर धर्माचा व्यक्ती आपल्याला आपलं सेवाभावी कार्य पाहून वोटिंग करेल, परंतु भीम सैनिकांमध्ये विभाजन होऊ नये म्हणून आपण भीम सैनिकांना काय आवाहन कराल?
नाही, मला असं वाटत नाही भीमसेनामध्ये विभाजन झालेलं आहे आणि हो कधी होणार नाही.
ते होणार आहे, होणार नाही.
कारण लोक तुम्हाला असं वाटतं बाहेरचं चित्र दिसतं का हे इथे फुटले तिथे, पण जेव्हा मतदान होतं, जेव्हा मतदान जेव्हा दिवशी होतं ना, तर सर्व एकत्र येतात आणि त्याच आंबेडकर समाजाचा जो व्यक्ती असेल ना त्याला सर्वजण 100% वोटिंग करतात.
आणि या वर्षी पण तेच होईल.
रिपब्लिकन
आणि या वर्षी पण तेच होणार पनवेलमध्ये. या वर्षी ही जे आमचा दलित समाज आहे, आमचा बौद्ध समाज आहे, 1001% तो या वर्षी तो गॅस सिलेंडरला वोटिंग करणार आहे.
आपल्या प्रचारार्थ आज राष्ट्रीय नेतृत्व आनंदराज आंबेडकर पनवेलमध्ये आले, आपल्या कार्यकर्त्यांची सल्लामसलत केली, आपल्या प्रचाराचं नियोजन केलं. काय सांगाल, काय आभार व्यक्त कराल तुम्ही?
आज रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे बुद्धजन पंचायत समितीचे सभापती आज आमच्या पनवेलमध्ये आलेत. आज आम्ही जसं बाबासाहेबांना आम्ही दैवत मानतो, आज आमचे दैवत आमच्याकडे आलेत आणि देवांकडून आम्हाला जर असं मार्गदर्शन मिळतं तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती आहे? आज आम्हाला ते त्यांनी जो मार्ग आम्हाला मार्गदर्शन केलं त्यामुळे आमचे आज खऱ्या अर्थाने आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आज उत्साह निर्माण झालेला आहे. उद्यापासून आमचा कार्यकर्ता प्रत्येक घराघरी पोहोचेल हे तुम्हाला मी 100% सांगतो.
आजची आमदारकी उद्याची महापालिकेची नांदी असेल?
हो, नक्कीच. या वेळेस रिपब्लिकन सेनेचा इथे आमदार होणार म्हणजे होणार आणि येणाऱ्या काळामध्ये ही महानगरपालिका ही रिपब्लिकन सेनेची असणार.
बलाढ्य शक्तीसमोर तुमची उमेदवारी आहे, कशा प्रकारे पाहता याच्याकडे?
आम्ही बघा, ते बलाढ्य शक्ती आहे, पण आम्ही एक सेवक आहे. आज आम्ही तुम्हाला सांगतो, मी राजकारण करत नाही. आज सर आमचे साहेबांनी आम्हाला सांगितलं 99% आम्ही समाजकारणच करतो. आज मी तुम्हाला सांगतो 99% मी समाजकारण करतो, कारण आज हे राजकारण काय बघा, हे राजकारण मला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आज सरांचा आम्हाला आज आमचे आज दैवत आमचे आले, त्यांनी पण कधी राजकारण केलं नाही. आज खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनाही त्रास झाला आहे. आज आमच्या माननीय आनंदराज आंबेडकर समाज त्रास हा होतो, इतर समाज त्रास देतो, आम्हाला हे बघायचं नाही. आम्हाला शेवटपर्यंत समाजकारण करायचं आहे, आम्हाला हे राजकारण करायचं नाही आणि समाजकारण करूनच आम्ही निवडून येणार आहोत.
शेवटचं, गॅस सिलेंडरला वोटिंग व्हावं याबाबत जनतेला कशा प्रकारचं आवाहन करा?
गॅस सिलेंडर हा प्रत्येकाच्या घरोघरी आहेत आणि खूप उपयोगी आहे आणि लोक त्यांच्याशिवाय लोकांचं चूल पेटणार नाही, कारण काय खूप गॅस सिलेंडर हा महत्त्वाचा आहे आणि आज लोकांनी गॅस सिलेंडर हा लोकांच्या ना मनामध्ये आणि हृदयामध्ये पोचलेला आहे.
महागाईमुळे.
गॅस सिलेंडर आहे, काही काळा दिवसापूर्वीच गॅस सिलेंडरचे 300 ते 300 रुपये भाव होता. तुमच्या काळामध्ये किंवा तुम्ही आमदार झाल्यानंतर कशा प्रकारचा भाव असणार?
आमच्या काळामध्ये बघा, गॅस सिलेंडर आम्ही भाव आम्ही कमी करू. भले आम्हाला इथे कोणतेही सरकार आलं तरी आम्ही ह्या ठिकाणी म्हणजे पनवेलमध्ये आम्ही अशी नियोजन करणार, योजना आखणार आहे की जेणेकरून तिथे आम्ही आवक निर्माण करणार, म्हणजे पैशाची आवक निर्माण करणार आहे आणि ती त्याच्यातले काही टक्के आम्ही गॅस सिलेंडरच्यासाठी पण आम्ही हे करणार आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, गॅस सिलेंडरचा भाव 1000 रुपये आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही कमीत कमी 300 ते 400 रुपये आम्ही कमी करू.
एक क्वेश्चन आपने पूछा, मेरे को सॉरी इंटरप्ट करना पड़ रहा है. आपने बोला वाहिगुरु इतना महंगाई हो रहा है गैस सिलेंडर, फिर भी वोट उसी को डालते हो. पेट्रोल महंगा हो रहा है, फिर भी वोट उसी को डालते हो. हर 15 मिनट में बलात्कार हो रहा है, फिर भी वोट उसी को डालते हो. जस्टिस मिलता ही कहां है कंट्री में? तुम्हारे पास राइट्स होता है वोट करने का, तो तुम वोट बेच देते हो. जरा सोचो इस बार समझदारी से. 2024 चल रहा है ये, 2014 में क्या था पेट्रोल का दाम? जरा खुद ही रिसर्च करो एक बार, अंधभक्त ना बनो. किसी मस्जिद को तोड़ के मंदिर बनाना और वोट मांगना, ये तुच्छा राजनीति नहीं. और रही बात, इन्होंने अभी एक बोला कि हम इनके लिए देव देव समान है, तो रियलिटी में बता रहा हूं, डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी के साथ में उस टाइम पे माइनॉरिटी क्या सारे एक मुस्लिम भाई भी खड़ा था, खालसा सिख भी थे, सब साथ खड़े थे उनके, क्योंकि वो इक्वालिटी को मानते थे. उन्होंने आर्टिकल 25 जो हमको आज ये शस्त्र डाल के घूमते ना, कितने भी फिट, ये उनका सबसे बड़ा सेवा है हमारे पंथ के लिए. हमारे गुरु साहबान ने हमको शस्त्र दिया 5 ककारों में एक, लेकिन एक उनका सेवा आर्टिकल 25, हम किधर भी जा सकते हैं, एयरपोर्ट में भी हम जाएंगे ना तो हमारा शस्त्र अलाउड है, जो एक साइज दिया है. तो उतना बड़ा सेवा इनके परिवार का करके लिए आज यहां पर बैठा हूं. और एक एक का फर्ज है कि ये लोगो दिखते ही ना वोट डालो, माया को देखकर नहीं, दिल से वोट डालो, बस. वाहिगुरु.
बहुत बढ़िया.